नमस्कार मित्रांनो आपल्या नवीन मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे तर बघा आज व्हिडिओ कशा पाय आहे मी तुम्हाला सांगणार आहे तर हे बघा मी मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत कारण भरपूर जणांनी असे म्हणजे आता जेवढे सापडले तेवढे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि स्क्रीनवरती पण त्याचे थांबण्याला लावणार आहे मी तर आता जे काय काय वेळेस असं होतं की म्हणजे माहिती नसतं ते अचानक व्हिडिओ पण येतो फेसबुकला पण भरपूर असं काही लोकांनी केलेलं आहे आणि काही इष्टावरती पण केले आणि भरपूर असे माझे व्हिडिओ जेवढे जेवढे पडालेले आहेत तेवढे उचललेले आहेत त्यांनी आणि त्यांच्या ह्याच्यावर त्यांच्या आयडीवर टाकलेले आहेत आणि भरपूर असे त्यांच्या पण आयडीवरचे मिलेमच्या पुढे गेलेले आहेत सात सात आठ आठ लाखावर गे गेलेले आहेत काय काय व्हिडिओ काय काय मिलेमच्यावर गेलेले आहेत तर तुम्हाला मी क्रीनशॉर्ट दाखवणार आहेत बघा मी काढून ठेवलेले आहेत ह्या मोबाईलमध्ये तर तुम्हाला मी दाखवते तर त्याला तुम्हाला सांगते जेवढे कोणाकोणाचे आहेत त्यांचे मी नाव पूर्ण सांगणार आहे तर ते माझे व्हिडिओ नाहीत कारण त्यांना अनफॉलो करा फॉलो करू नका कारण ते फेक आयडिया बनून त्यांनी बनवलेलं आहेत तर मी अगं तुम्हाला दाखवत आहे काय एक आहे तर हे बघा हज्या खाली व्हिडिओ आहेत माझे हे बघा हे माझे खाली व्हिडिओ हे तिथून खाली लिस्ट पूर्ण माझीच आहे फक्त मी वरील नाव दाखवण्यासाठी क्रिएश खालेलं हे बघा खाली माझीच आहे तर ह्या आय डीचं नाव आहे इश्टावर पण आहे त्यांचे आणि फ फेसबुकवरती पण आहे कारण इश्टावरचा व्हिडिओ फेसबुकवर पण जातो त्यांचं नाव आहे बघा दिनेश भालेराव भालेराव आहे भालेराव दिनेश भालेराव तर दिनेश्वर भालेराव आहे दिनेश्वर मी त्यांचे नाव काढून आहेत बाजूला तर हे बघा स्क्रीनवरती अगं तुम्हाला मी दाखवते खाली तर खाली पूर्ण माझे व्हिडिओ आहे तर हे बघू शकता हे बघा तर दुसरी आयडी मी तुम्हाला दाखवणार आहे तर दुसरी आयडी आहे अवकानशोर भालेरावची हो का आय आयडी बघा अवकाय हा डी पीला फोटो आहे त्याचा दिनशोर भालेराव आहे तर यात हे नाव उलट दिसते तुम्हाला तर किती व्हिडिओ टाकले तर तुम्हाला मी दाखवते त्याने भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत माझे हे बघा हा एक व्हिडिओ टाकलेला आहे का हा एक व्हिडिओ टाकलेला आहे भरपूर असे पळालेले आहेत व्हिडिओ तर दुसरी आयडी आहे बघा हसीन शेख दुसरी आयडीचं नाव आहे हसीन शेख तर ते जी पण आयडी मी तुम्हाला दाखवते हे बघा अवकाश सात लाखावर व्हिडिओ गेलेला आहे हे बघा बघू शकता तुम्ही अका हा व्हिडिओ तुम्हाला आता क्लिअर दिसणार गेले तर हे बघा बघ हा का ह्या व्हिडिओ हा खाली पण म्हणजे भरपूर असे तर पण हा काही मेन ही व्हिडिओ सात लाखाच्या पुढे गेलेला आहे तर हा व्हिडिओ माझा त्यांना डाउनलोड होऊन करून घेतलेला आहे आणि भरपूर असे व्हिडिओ खाली पण त्यांना डाऊनलोड होऊन केलेले आहेत माझे तर मी त्यांना बे रिपोर्ट आणलेला आहे पण हाला फॉलो करू नका तुम्हाला असं म्हणजे गैरसमज होतो काय काय माणसांचा की बाबा ह्यांचीच आयडिया आहे काय की असं म्हणजे माझे व्हिडिओ येतात त्यामुळं म्हणजे माणसाला समजत नाही ना त्यामुळे ती फॉलो करतात लाईक करतात तर हे फेक आयडिया फक्त माझे एकच आयडिया आहे म्हणजे चार लाखाच्या पुढे गेलेले ला आहे अश्विनी कराळा म्हणजे अश्विनी तेवीस या नावाची आयडी आहे आणि फेसबुकवर आहे अश्विनी कराळे तर त्याच्यावर आहेत माझे चौदा पंधरा हजार फॉलो झालेले आहेत आत्ता म्हणजे एक महिना पण नाही झालेला आहे मी आयडी खोलून ते आणि थोडीच माझे दोन ओरिजनल आयडी आहेत आणि फेसबुकवर पण भरपूर असे फेक आय डी खोलेले आहेत आणि माझे व्हिडिओ भरपूर डाऊनलोड केला आहे त्याला फॉलो सुद्धा करू नका आणि फॉलो करा कारण त्याच्यावरची फक्त माझी मेन आयडी तुम्हाला सांगितलेली पंधरा हजाराची आहे ती पण आता मी गेल्या महिन्यात चार तारखेला खोललेली आहे ती ओरिजिनल आयडी आहे तर दुसरी माझी आयडी नाही तर मला सांगते त्यावर मी भरपूर असे कितीतरी बेलवर फेसबुकवर गेले तर तिसरी आयडी आहे मला जेवढी सापडली तेवढी मी आय डी काढलेली आहेत तर हे बघा हो हे बघा इथून तिथून सगळे अगा व्हिडिओ माझेच आहे हे दिसतं का बाबा बाबा कितीपर्यंत गेलेलं आहे तर सहा हजार सदुसष्ट हजार अडतीस हजार भरपूर असे म्हणजे लाखाच्या भरपूर काय काय गेलेले आहेत तर तिसरी आयडी आहे बघा दत्ताकर स्टेटसवाला तो आहे बीडकरचा बीडचाच आहे तो त्याला पण एखाद्याशी त्याची भेट आता मी तर तर भरपूर असे टाकलेले आहेत तर तुम्हाला ती हसेन शेखचा राहिला दाखवायचा तर हे बघा हो आहे हा आहे हसीन शेक हे बघा हे नाही माझा डाउनलोडून केलेला व्हिडिओ आहे आणखीन दाखवते हे हसीन शेकचे जय ते व्हिडिओ हे पूर्ण सगळे हे बघा आणि दत्ता टेटसवाला तेनं तर भरपूर असे काढलेले आहेत माझे तर त्याची पण तुम्हाला मी आयडी दाखव स्क्रीनशॉट दाखवते त्याचे मी प्रत्येक व्हिडिओचे काढून घेतलेले हे बघा आयडीचं नाव हे आहे हो डीपीला फोटो आहे त्या मुलाचा आहे दत्ता आणि तुम्हाला तर माहीतच असेल बकुळा तर त्या बकुळाचा पण फोटो आहे कारण बनवलेला आहे वाटतं त्याने फोटो तर डीपीला त्यांना ते ठेवलेला आहे टेटसवाला दत्ता दत्ताकर असं टाकलेलं आहे बीडकर तर अवघा हे ना एवढे व्हिडिओ टाकलेले आहेत बघा हे बघा त्याचे मी वर क्रीन काढून घेतलेलं आहे हे तुम्हाला दिसत असेल तर दुसरा व्हिडिओ दाखवते अवका ही काय दिनेश अगा हे ना पण काढलेलं आहे हे बघा ना पण हा डाउनलोड होऊन केला आहे त्याच्या पण भरपूर आयडिया आहेत माझे हे बघा तर तुम्हाला मी आयडी दाखवते हे बघा ले हे बघू शकता तुम्ही हा काही बकुळ्याचा फोटो आहे वर इथे डीपी आणि त्याच आहे तर हे नवका भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत खाली आणि म्हणजे त्याचं स्वतःच ना तर त्याच्या स्वतःचे तरी एक पण असा व्हिडिओ नाही आहे सगळे पूर्ण असे लोकाचे डाउनलोड करून करून टाकलेले आहेत मला अवका आयडीवर दिसत असं नाव काही पूर्ण लेडीजचेच आहेत हे बघा लोकाच्या आयडी आयडीवरचा आयता उचलायचा आणि आपल्या आयडीवर टाकायचा तरी सुद्धा त्यांचे एक लाख पासष्ट हजार फोल आहेत हे बघा बघू शकता तुम्ही दुसऱ्याचे असून हे बघा एक लाख पासष्ट हजार फोल आहेत काय काय लोकांना इतकं मेहनत करतात इतकं कष्ट करतात स्वतःची पुढे आयडी जाण्यासाठी आपण स्वतःचे विडिओ काम करत करत व्हिडिओ व्हिडिओ टाकतात तरी त्यांची एवढे पळत नाहीत आणि ह्याचे बघा दुसऱ्याचे टाकून एक लाख पासष्ट हजार फोड झालेले आहेत पूर्ण मी त्याचे तुम्हाला नाव दाखवते मी एक मिनिट मी त्याच्याला रिपोर्ट मारलेला आहे पण तरी सुद्धा तुम्ही फॉलो करू नका अनफॉलो करा तर बघा मित्रांनो हो का ही जी आयडिया आहे मोबाईलमध्ये हो काय आता तुम्हाला क्लिअर दिसत असेल तर हे बघा ही ते जे पूर्ण व्हिडिओ आहेत सगळे दुसऱ्याचे डाउनलोड होऊन करून टाकलेले तुम्ही बघू शकता हे बघा आणि माझ्या माझा व्हिडिओ आहे तुम्हाला मी दाखवते माझ्या इथून खाली आहे तर हे बघा ही निळ्या साडीवरचा हा माझाच व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ गेलेला आहे बघा दोन लाख सत्तावीस हजारापर्यंत गेलेला आहे हे बघा हा माझा व्हिडिओ आहे त्यानंतर खाली का ही एक लाख पंच्याण्णव हजार ही जर्किंग घालून काढलेला हा पण माझाच व्हिडिओ आहे हे बघा एक लाख पंच्याण्णव हजार त्यानंतर हे बघा ही गाऊनवरती लाल गाऊनवरती माझ्या आयडियाला आहेत तुम्ही आणखीन जाऊन बघू शकता तर हे बघा हे गेलेलं आहे ला एक लाख एकसष्ट हजारावर वर गेलेलं आहे त्यानंतर आहे बघा हा बघा हा पण लाल गाऊन आहे हा बघा कितपर्यंत गेलेला आहे हे बघा हा गेलेला आहे चार लाख चौदा हजारापर्यंत व्हिडिओ गेलेला आहे तर हे बघा पूर्ण असे म्हणजे दुसऱ्याचे डाउनलोड करून टाकलेले त्याचा म्हणजे स्वतःचा एक पण व्हिडिओ नाही तर ही पण मी स्क्रीनशॉट तुम्हाला थांबलेला लावणार आहे त्याला अनफॉलो करा फॉलो करू नका ज्यावर भरपूर असे व्हिडिओ तर मी रिपोर्ट आणणार आहे कारण रिपोर्ट हाला आणला होता मी पण काय झाली काय आणखी माहीत नाही पण तर सर्वांना हे सांगण्यात येतं की म्हणजे माझे फक्त दोनच ओरिजिनल आयडिया आहेत त्यामुळं तुम्हाला सांगते दुसऱ्या आयडियावर कोणतेही तुम्ही चला तर मग मित्रांनो पूर्णपणे व्हिडिओ बघत जावा आणि आवाज तर लाईक करा शेअर करा चॅनेलवर नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर पण फॉलो करायला विसरू नका इस्टावरती पण जाऊन फॉलो करा चला तर नवीन ब्लॉगमध्ये भेटू तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या सर्वांना बाय बाय